गणराया अजितदादांना मुख्यमंत्री कर. गणरायाच्या आगमनालाच लाडक्या नेत्यासाठी साकडं. दादा राज्यात, देवाभाऊ केंद्रात. मिटकरींनी बाप्पाला नेमकं काय प्लॅनिंग सांगितलं? महाराष्ट्राचे विक्रमी वेळा उपमुख्यमंत्री राहिलेल्या अजित पवार यांच्या मुख्यमंत्रीपदासाठी आता त्यांच्या आमदाराने थेट गणरायालाच साकडं घातलंय. आज राज्यभरात गणपती बाप्पाच्या आगमनाने उत्साहाचं वातावरण आहे. अशात राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांनी अजित पवार यांना मुख्यमंत्री पद मिळावं अशी याचना गणरायाकडे केली आहे. सत्ताधारी पक्षात सध्या भाजप, शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी असे प्रमुख तीन वाटेकरी आहेत. संख्याबळानुसार मुख्यमंत्रीपद भाजपच्या वाट्याला आलं असलं तरी इतर दोन्ही पक्षातील नेते मंडळी आपलाच नेता राज्याच्या प्रमुखपदी विराजमान व्हावा अशी इच्छा वेळोवेळी बोलून दाखवतायत. अशात आज गणरायाचं आगमन झालं असून अमोल मिटकरींनी पहिल्याच दिवशी अजितदादांच्या मुख्यमंत्रीपदासाठी बाप्पाच्या दरबारी अर्ज केलाय. देवेंद्र फडणवीस यांनी देशाचं नेतृत्व करावं तर अजितदादांनी महाराष्ट्राचं, असं सूत्रही त्यांनी बाप्पांसमोर मांडलंय. दादांच्या मुख्यमंत्रीपदाबाबत बाप्पा काय कौल देतो हे पाहण्यापूर्वी मिटकरींचं हे सूत्र भाजपच्या किती पचनी पडतं हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे.